हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर गावाकडनं आलेलो आहोत, दुकानाचं उद्घाटन वगैरे करून आणि आत्ता आंघोळ वगैरे करून फ्रेश वगैरे झालेलो आहोत आणि आता स्वयंपाक वगैरे करून तयार आहे आणि आता लागायचं आहे आपल्या कामाला. कुठं पण गेलं तरी तिकडनं आल्यानंतर आपली कामं सुरू करायला लागतात. तर आत्ता घेतलेला आहे एक कप भरून दूध आणि घरी घेतलेले आहेत ब्लाऊज शिवायला. तर हे नाईटला चार ब्लाऊज शिवायचे आहेत आणि ते उद्या आपल्याला सकाळी द्यायचे आहेत. तर त्यासाठी तर नाईटला शिवायचे आहेत बारा एक वाजेपर्यंत ब्लाऊज. आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेआठ. तर दूध पिल्यानंतर थोडंसं म्हणजे असं कॉन्फिडन्स आणि फ्रेश वाटतं, त्यामुळं दूध प्यायचं. मी तर रोजच पिते संध्याकाळी झोपायच्या वेळेला पण, पूर्ण दिवसभरची थकान गायब होते त्यामुळं. तर गावाकडं केलेलं आहे गोल्याच्या दुकानाचं उद्घाटन आणि पायल आणि कल्पेश सगळे तिकडंच आहे. घरामध्ये बघा किती पसारा पडलेला आहे, पूर्ण कांदे बिंदे स्टॉल खाली वगैरे आहे, तिकडं गोदड्या बिदड्या पडलेल्या आहेत आणि मी लेस कटिंग केलेला ब्लाऊज लेस वगैरे घेऊन बसलेले आहे. इथं टेप कैची, इथे आहे कंगवा, तर हा पण साईडला ठेवूया. तर अशा प्रकारे. आणि आज ब्लाऊज शिवल्याशिवाय पूर्ण झाल्याशिवाय जेवण नाही करायचं. जेवण जर केलं की लगेच झोप येते, त्यासाठी दूधच प्यायचं. कल्पेश आणि पायल दिवाळी सॉरी गणपतीची सुट्टी असल्यामुळे ते गावालाच आहेत. आता गणपतीची सुट्टी संपल्यानंतर ते येतील. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. बाय.